नवोदयसाठी प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांचा डॉक्टर सिद्धार्थ देवळे साहेब यांच्या हस्ते सत्कार. भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी जिल्हा परिषद आंतरराष्ट्रीय शाळा, साखरा येथील 18 वर्षीय पात्र झालेले विद्यार्थी, अशा या गुणवंत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन व सत्कार करण्यासाठी वाशिमचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ MD doctor Siddharth Deole साहेब यांनी काल शाळेला भेट दिली. या प्रसंगी त्यांनी क्लासरूममध्ये फिरून परस्पर विद्यार्थ्यांना प्रश्न विचारून त्यांच्यासोबत संवाद साधला असता लक्षात आले की इयत्ता चौथी पाचवीमधील विद्यार्थी क्षणाचाही विलंब न करता लगेच उत्तर देतात. यानंतर सत्काराचा कार्यक्रम आयोजित केला. डॉक्टर देवळे साहेबांनी मुख्याध्यापक यांचा सत्कार केला. तसेच देवळे साहेब यांचाही सर्व शिक्षक यांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना देवळे साहेब म्हणाले, मी शाळेत असताना सुरुवातीपासूनच मनात जिद्द होती की मला जीवनात काहीतरी बनवायचं आहे. मला सेमी इंग्लिश अवघड वाटायचं, पण मी त्याच वर्गात बसून जिद्दीने अभ्यास केला. अभ्यास करताना क्रमाक्रमाने पूर्ण पुस्तक पाठ करायचो. असं करत मी MBBS झालो, नंतर MD झालो. कदाचित तुम्हाला आज जे शिक्षण मिळत आहे ते जर मला तेव्हा मिळाले असते तर मी IASच नाही तर त्यापेक्षाही मोठी परीक्षा उत्तीर्ण झालो असतो. तुम्ही सर्व आज त्या पद्धतीने अभ्यास करताय. तुमची बुद्धिमत्ता पाहून नक्कीच तुम्ही भविष्यातील IAS, IPS बनणार आहात, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमात शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी, बिटोडा तेली येथील किशोर भाऊ खडसे, स्वप्नील खडसे आदी सर्व उपस्थित होते. IB7 न्यूजसाठी महादेव धवसे, वाशिम.
प्रश्न विचार. हा, प्रश्न विचार दीदीला. जिजामातेचे पूर्ण नाव सांगा. हा, प्रश्न विचार.
शिवाजी महाराजांनी कोणत्या सुलतानाची कोठी बांधली?
आणि शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या किल्ल्यावर झाला? आणि त्यांचा मृत्यू?
आणि त्यांचा मृत्यू दिनांक सांगा. मग ते किती वर्ष जगले?
चालेल.